काटी कितनी थी रातें नहीं सोया मैं, तुझको कितना बुलाया फिर रोया मैं, तेरी सारी वो से सोने.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता एक कमेंट अशी आलेली होती की तुम्ही रोज किती किलोमीटर फिरायला जातात असं म्हणून. तर इकडून जातो तोपर्यंत साधारण 2 किलोमीटर आणि तिकडून रिटर्नचा प्रवास साधारण 2-2.5 किलोमीटर, म्हणजे जो रोजचं आहे ना 4 किलोमीटर, 3 ते 4 किलोमीटर कसंही आमचं वॉकिंग होऊन जातं. सकाळी वॉकिंग करून आलो, त्याच्यानंतरचं रुटीन शेअर करायचं होतं, पण तेव्हापासून जो पार्लरमध्ये होती तर संध्याकाळीच माझं म्हणजे रिकामपण झालं आणि त्याच्यामुळे रिकामपण हा शब्द आमचा खानदेशी बरं म्हणजे रिकामा वेळ मिळाला मला, शुद्ध मराठीत म्हणायचं असेल तर. पण मग मी की नाही काय केलं, मग शूट नाही केलं दिवसभर. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. मस्त दिवाबत्ती झालेलं आहे, देवपूजा वगैरे करून झालं आहे माझं आणि थोडंसं पारायण वगैरे पण करते. आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे तर. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये जास्त करून माझा प्रयत्न असा असतो की पातळ भाजी असते, जी काही काला मोडून आपल्याला खाता येईल अशीच भाजी मी करते जास्त करून. आणि जास्त मसालेदार किंवा काय असं खूप क्वचित करते मी संध्याकाळी. संध्याकाळी एकदम साधी सिंपल आणि पातळ भाजी मी करत असते. तर चला, काही ताईंच्या खूप छान छान अशा कमेंट्स आलेल्या आहेत, त्यांच्या कमेंट्सला पण रिप्लाय देऊन घेऊ द्या. तर अशा ताईंनी विचारलेलं होतं की जे काही कुंडींचे स्टँड आहे ना ते कुठून घेतलेले, म्हणे ऑनलाईन घेतले असेल तर लिंक दे. तर ते स्टँड आहेत ना ताई, आम्ही इथलंच अमळनेरमधील लोकल मार्केट जे आहे ना त्या ठिकाणावरूनच घेतलेले आहे. ऑनलाईन पण त्याची लिंक आहे, मी तुम्हाला इथं ॲफिलेटमध्ये लावून देईल आणि तिथून तुम्ही परचेस करू शकता. सेम तसं स्टँड आहे आणि त्याच किमतीला ऑनलाईन पण अवेलेबल आहे. स्पेशली तुमच्या कमेंटसाठी <laughs> मी ऑनलाईन चेक केलं आणि लिंक असेल तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, म्हणून ते तुम्ही ॲफिलेटमध्ये बघून घ्या, मी प्रोडक्ट्स टॅग करते त्या ठिकाणी. त्याच्यानंतर क्रिएटिव्ह गृहिणी या नावावरून पण कमेंट आली, खूप छान कमेंट आहे. हाय प्रीती, मी आता 40शी ओलांडली आहे आणि लवकर लग्न झाल्यामुळे मुलेही लवकर मोठी झाले. आता मी थोडी निवांत झाले आहे. तसं मी कामही करते, म्हणजे ब्लाऊज शिवते, पण आता जीवनाच्या ह्या वळणावर मैत्रिणीची जास्त गरज वाटते, म्हणून स्वतः मी माझ्या स्वभावाला जुळतील अशा मैत्रिणी शोधल्या आणि नशिबाने त्या खूपच छान भेटल्या.
मस्त फिरायला जातो छोट्या मोठ्या ठिकाणी, मन मोकळं करायला मैत्रिणी खूप गरजेच्या आहेत. मनाचं आणि शरीराचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर. आणि मला पण तसंच वाटतं खरंच, आपल्या ज्या स्वभावाशी जुळत्या मिळत्या जुळत्या असतील आणि मॅच होत असेल आपला एकमेकांचा स्वभाव, अशाच मैत्रिणी जर असल्या ना खरंच आपल्याला नेहमी छान वाटतं, रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. आजूबाजूला मैत्रिणी, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे सगळं असलं तर. त्याच्यानंतरची कमेंट आहे स्वप्निता ताईंची. या ताई म्हणतायत, प्रीती तू खूप छान मेकअप करते, माझ्या पण खूप मैत्रिणी आहेत बरं का. प्रीती खूप छान असतात मैत्रिणी. मी पण अशीच लवकर उठते आणि सगळे कामं करून घेते. माझे मिस्टर जॉबला जातात, मला पण 9 वाजेपर्यंत टिफिन द्यायचा असतो. माझे सगळे कामं 10पर्यंत आवरले जातात. माझ्या घरी पण सासू सासरे, माझा मुलगा, आम्ही 5 जण राहतात. मी पण सगळं आवरून झालं की पिकोफॉल करते आणि ब्लाऊज शिवते आणि बाहेरचे ब्लाऊज हुक आणि बटन लावते. असं माझं रोजचं रुटीन आहे. तर स्वप्निता ताईंचं पण रुटीन जवळजवळ म्हणजे सगळ्याच महिलांचं आपलं असंच रुटीन असतं. सगळेजण ऑफिसला जाणारे गेले, शाळेत जाणारे गेले की त्याच्यानंतर मग दुपारचा जो थोडासा रिकामा वेळ मिळतो ना, त्या वेळेमध्ये आपण असंच काहीतरी ज्या गोष्टींची आपल्याला आवड आहे किंवा ज्या गोष्टीमधून आपल्याला काहीतरी आपलं स्वकष्टाचं काहीतरी आपण मिळवू शकतो आणि ज्याच्यामुळे आपल्या संसाराला मदतच होत असते, त्या गोष्टी तुम्ही करा आणि त्याच्यातून तुम्ही काहीतरी कमवत असाल तर खूप भारी वाटतं.
काय रे सिम्बा,
चल ना सिम्बा, सिम्बा
तू पूर्ण जाशील तर येईल तू.
घे ना.
दूध लागेल त्याला, तो खाणार नाही कसं.
अय वे दूध शिवाय खात नाही बरं मा पिल्लू.
बरं, आज जेवणासोबत आहे ना मस्त मसाला कांदा करणार आहे मी, जसं हॉटेलवर मिळतो. कांद्याचे स्लायसेस करून घ्यायचे, त्याचे असे एक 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 लेअर आपण मोकळे करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार चटणी मीठ असं टाकून घ्यायचं आणि थोडासा लिंबू पिळायचा, वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. जेवताना कुठलंही जेवण असो त्या जेवणासोबत आहे ना हे असे कांदे खायला खूप टेस्टी लागतात. त्याच्यानंतर अजून एक खूप अशी पौष्टिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची मला, ती म्हणजे की घरी बनवलेली प्रोटीन पावडर. आणि ही मी म्हणजे नेहमी माझ्याकडे बनवलेलीच असते. मी ही केशवसाठी, कृष्णासाठी असं दुधामध्ये टाकून आहे ना, गरम दुधात आपण टाकून तिला घेऊ शकतो. याच्यामध्ये मी मखाने, सगळ्या प्रकारचे बीज आणि काजू, बदाम, पिस्ता असं सगळं मिश्रण बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि गरम दूध करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा ही प्रोटीन पावडर आणि तुम्हाला वाटलं तर गूळ तुम्ही टाकू शकता. गूळ टाकावाच लागतो कारण मुलं त्याच्याशिवाय मग पित नाही. साखर नाही टाकली तर खूप चांगलं, कारण साखर मी खूप अवॉइड करते मुलांना देण्यासाठी. म्हणजे जेवढ्या कमी प्रमाणात मला त्यांना देता येईल तितकंच तसंच देते मी. जास्त करून मी गूळच देण्याचा प्रयत्न करते. आणि असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही डायरेक्ट आपण दूध गरम करतो ना गॅसवर, त्यावेळेला पण हे असं मिक्स करून दिलं तरी पण चालतं. खूप जास्त पौष्टिक असतं हे. ते आपण मार्केटमधलं बोर्नविटा किंवा काय दुसऱ्या ज्या कॉम्प्लॅन वगैरे अशा पावडर आणण्यापेक्षा हे खूपच बेटर आहे. आणि आज पहा माझंवालं जे काही मी साड्या मागवलेल्या आहेत ना, म्हणजे मी स्वतः सिलेक्ट करून आलेली, स्वतः पाहून आलेली आणि त्याचं जे पार्सल आहे ना, एवढं ओझं मला उचलता येणार नाही म्हणून मग मी ते पार्सल मागवलेलं होतं आणि त्या साड्या आलेल्या आहेत सगळ्या. त्याच्यापैकी तुम्ही एक जो प्रकार आहे, जो बांधणीचा प्रकार, त्यांना तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडला. आता त्याच्यामधले दोनच कलर शिल्लक राहिलेले आहेत आणि बाकी सगळे आउट ऑफ स्टॉक झालेले आहेत. तर तुम्हाला अजून कुणाला पाहिजे असतील तर तसं मला सांगा, म्हणजे पुन्हा मला मागवावं लागतील ते. आता सध्या तर नाही आहेत. आणि यातले जे दुसरे प्रकार आहेत, दुसरे पॅटर्न आहेत, त्यांचे तुमच्यासोबत व्हिडिओ वगैरे सगळं शेअर करायचं राहिलं आहे. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्ससुद्धा करा. मी नक्कीच रिप्लाय करते तुमच्या कमेंट्सचा. फक्त थोडाफार लेट होत असेल त्याबद्दल खरंच सॉरी. तर भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.